आपण पाहताय इन गोवा चोवीस तास होळया पुढील बातमीकडे गेल्या सहा महिन्यांमध्ये डोंगर कापणीस कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही असं नगर नियोजन मंत्री विश्वजित राणे यांनी स्पष्ट केलंय या संदर्भात साधारण नऊशे प्रकरणं दाखल करण्यात आली असून या प्रकरणांची केस टू केस आधारावर तपासणी केली जाईल असं राणे पुढे म्हणाले हिल कटिंग टाउन प्लेनिंग डिपार्टमेंट बाब रेजिनाल्डन रिप्रेजेंटेशन दिल्ली असं कुर्तोरी आणि हायन ते अशुरंस दिले आसा हिल कटिंगचे एक परमिशन प्रोसेस करचे ना डिपारमेंट आणि हे जे जे इल्लीगल च पयर हांवें सांगले ते hmm. रिस्पेक्टीव डिपार्टमेंट्स आमचे डिपार्टमेंटात संबंदीत ना कित्याक नऊशे केसीस गेल्या दोन वर्सां अडीच आमी नॉट आमी, अडीच बरोबर अडीच साडे साडेनऊशे केसीस नऊशे ते साडेनऊशे केसीस ऑलरेडी फायल केल्ले आसा ते मागीर वयत्या कोर्टातल्या मातसो वेळ लागता सगळे एक सगळे गोष्टी आउटकम येवपाक आनी म्हणूनच आम्ही कितें ठरला डिपार्टमेंटान हे जेन्युन केसीस आणि एक स्क्रुटिनी कमिटी शब्द दिल्लो की हा हिलकटिंगचे परमिशन दिना एक बी फायल आ, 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 जे सेक्शन प्रोव्हिजन असा आम्ही हिलकटिंग खिपार्ट प्रोजेक्टात पर्यंत दिले ना गेले स महिन्यात तरी हाय दिवक ना त्या पहिली बी नऊशे केसीस जे सांगले प्रमाणे दिले ना आणि जे आम्ही कोर्टात एफ आय आर कंटिन्यूस केल्या कंटिन्युअस पळतात पेपर वाचतात आणि त्या रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंट आणि कलेक्टर्स आणि ते रिपेक्टिव्ह जे बाकीचे डिपार्टमेंट जे आसा असे त्यांनी योग्य ते डिसिजन जे चीफ मिनिस्टरात ऑलरेडी डायरेक्शन दिले आसा ते चीफ मिनिस्टर ऑफिसरांना स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शन दिले की बाबा हील कटिंगाचेर तुमी कारवाई करपाक जाय हांव बी मुख्यमंत्रीचे जे स्टेटमेंट आहे जे हिल कटिंगचे जे संबंधित जे हिल कटिंग कारवाई जवू जय एम ऑल्सो विथ इन फेवर ऑनरबल चीफ मिनिस्टर स्टेटमेंट एट हिल कटिंग द रिस्पेटिव्ह डिपार्टमेंट मस् टेक स्ट्रिक्ट एक्शन एज फार एज टी सी पी इज कंसर्न बेस्ड ऑन रेप्रेझेटेशन गिव्हन बाय बाब रेजिनाड इन कुर्तोरी अँड रिस्पेक्टिव्ह एरियाज आय विल गो स्ट्रिकली बाय वॉट एव्हर ही एज सजेस्टेड ही इज गिव्हन सडन व्हॅलीड पॉइंट्स अँड सडन थिंग्स वे इव्हन इफ रिकर्ड टू फर्दर रिड्यूज द ग्रेडियंट म्हणजे रिड्यूज हिल कटिंग परमिशन वाढोव सॉरी ग्रेडियंट आज पंचवीस पर्सेंट अँड अबाव पंचवीस पर्सेंट आणि अभाव जे ग्रेडियंट हिलकटी परमिशन देत ते आणि जर वाढोव ट्विक आम्ही ट्विक करटी सरचे ना आणि हे सगळे प्रोजेक्ट आय जी सी बीकडे ऑलरेडी टायअप केले असा ग्रीन कॉन्झर्वेशन आणि ग्रीन प्रोजेक्ट्स त्यांना प्रोत्साहन दिवपाक त्या आधाराचे वतले पण हिल कटिंगचे आम्ही ठरलेले असा डिपार्टमेंट वी वील नॉट गीव एनी मोर परमिशन ऑर वी हॅव नॉट गिव्हन परमिशन यू कॅन से इन द लास्ट सो मेनी मंथ्स And last two and a half years, 950 cases, I want the people of Goa to realize this hill cutting which is taking place in the state of Goa is taking place illegally and there are other agencies to deal with it and other departments and I am totally in support of the Honorable Chief Minister. He has already given directions to the respective departments. He has last time said that the Talati and the Deputy Collector and Mamledar, I am totally in support of the Chief Minister that based on uh, his directions, the concerned officials should act. Town Planning Department has no role in any hill cutting activity in the state of Goa.